सध्या सर्वत्र एकच चर्चा होताना दिसते, ती म्हणजे विधानसभेला आता जवळपास दोन अडीच महिनेच उरलेत आणि तसं असताना राज्यात लोकसभेपासून बॅकफूटवर गेलेल्या, म्हणजे लोकसभेतल्या निकालांच्या परिणामानं बॅकफूटवर गेलेल्या महायुतीचं आगामी निवडणुकीसाठी नरेटिव्ह काय असेल, कोणते मुद्दे असेल ज्यावर महायुती लढणार आहे? मी मुद्दाम नरेटिव्ह हा शब्द वापरतोय कारण युतीला लोकसभेत फटका बसला तोच मुळी नरेटिव्ह सेटिंगचा. ते कोणी नरेटिव्ह सेट केलेले आहे ते जगाला माहिती आहे. आता पुढच्या निवडणुकीआधीचा जो महत्त्वाचा कालावधी आहे दोन अडीच महिन्यांचा, तो विरोधकांच्या नवनव्या नरेटिव्ह सेटिंगला तोंड देण्यात घालवायचा, ती नरेटिव्ह खोडून काढण्यात घालवायचा की आपली स्वतःची नरेटिव्ह बाजारात उतरवायची? खरं तर हा जो विषय आहे तोच मुळी कळीचा मुद्दा बनलेला आहे. लोकसभेला जे मुद्दे महाविकास आघाडीनं मांडले आणि ज्यांचा बाऊ करून महायुतीला नामोहरम केलं सो कॉल्ड, ते मुद्दे आता पुन्हा बाजारात चालणार नाहीत हे सुद्धा तेवढंच खरं आहे. जुने मुद्दे कालबाह्य झालेत असं नाही म्हणत आहे मी, पण ते मुर ते पूर्वीचे मुद्दे आता इतके प्रभावी राहिलेले नाहीत, ते बोथट झालेत. आणि महत्त्वाचं म्हणजे महायुतीकडून त्या मुद्द्यांचा तोड शोधला गेला असेलच असेलच की असेल म्हणजे काही मुद्दे खोडून काढली गेलेत, पण सर्वसामान्य जनता आता राज्यातल्या सत्ताधारी आणि विरोधकांमधलं कुत्र्या मांजरांचं जे भांडण जे आहे ते बघण्यात इंटरेस्टेड नाही आहे. जनतेला ठोस कार्यक्रम हवा आहे जो महायुतीकडे आहे, पण त्या विकास कामांचं शोकेसिंग करणं सरकारला जमलेलं नाही. नको त्या माध्यमांकडून सरकारच्या अतिशय चांगल्या योजनांची पब्लिसिटी करून घेतली गेली आणि त्यात ते माध्यम सपशेल अपयशी ठरल्याचं आपण पाहिलं. असो, सरकारमधल्या भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या दोन्ही पक्षांकडे असलेल्या विविध माध्यमांमधल्या जाहिरात कौशल्याबद्दल आमच्यासारख्या यूट्यूबर्सनी काय बोलायचं? पण होतं काय, आम्ही एका विचारधारेबद्दल बोलत असतो, त्यातून अप्रत्यक्षरित्या जो फायदा होतो, ज्या पक्षांना फायदा होतो त्यांना आमच्या योगदानाचं किंवा खारीच्या वाट्याचं फारसं कौतुक नाही आहे हे स्पष्ट दिसतंय. तरीही आम्ही बोलत राहू, कारण आमच्या प्रेक्षकांचा आमच्यावर विश्वास आहे, त्यांना आमच्या विवेचनांची प्रतीक्षा असते. असो, तो एक वेगळा विषय आहे. तर मित्रो नमस्कार. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात जे काही घडतंय त्यावर बोलायला हवं म्हणून हा व्हिडिओ. जातीपातीत विद्वेष पसरवून दंगली घडवून निवडणुका जिंकणं हे काँग्रेसच्या सिलेबसमध्ये शिकवलं जातं. मागच्या वर्षी जून महिन्यातच कोल्हापुरात मोठी दंगल झाली. त्याआधी तिथले एक जबाबदार नेते सतेज उर्फ बंटी पाटील, या बंटी पाटलांनी स्पष्टच सांगितलं होतं, भाकीतच केलं होतं म्हणा, पुढच्या महिन्यात कोल्हापुरात दंगली भडकवल्या जाण्याची शक्यता आहे. आणि खरंच दंगल झाली.
आता मागच्याच महिन्यात पुन्हा बंटी पाटील असंच काहीतरी बोललेत आणि गंमत बघा, कोल्हापुरातलं वातावरण आज नेमकं कसं आहे. धर्म, जात, पात या मुद्द्यांपलीकडं विकासाचा एक मुद्दा आहे जो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी सतत मांडलेला दिसतो. देवेंद्रजींनी नागपूर, पुणे, मुंबईसारख्या अनेक शहरातल्या मेट्रो, रस्ते, पूल यांच्या माध्यमातून विकासाला चालना देणाऱ्या मूलभूत सुविधांवर भर दिलाय. तर मुख्यमंत्री eknath shinde यांनी लाडकी बहीण म्हणा किंवा महिलांना एस टी प्रवासात सवलत म्हणा, केंद्राच्या हर घर जल ही योजना आहे, उज्ज्वला गॅस योजना, अशा योजनांमधून राज्यातल्या गृहिणींना दिलासा दिलाय. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेत राज्याचं अधिकचं योगदान टाकून एक घसघशीत रक्कम शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात थेट मिळते. मराठा आरक्षण किंवा इतर समाजातल्या विद्यार्थ्यांसाठीच्या विशेषतः मुलींना मोफत उच्च शिक्षण या सगळ्या मोठमोठ्या योजना सरकारनं सादर केल्या, पण त्या करूनही महाविकास आघाडीच्या नरेटिव्जना मतदार फशी का पडत गेले याचा विचार या सरकारमधल्या चाणक्यांनी करायला हवा होता, तो केलेला दिसत नाही. भाजपचं म्हणाल तर मागच्या अडीच वर्षात आणि त्याच्या आधी मविआ सरकार असताना विरोधी पक्ष म्हणून काम करत असताना हा पक्ष सतत आपला मराठा चेहरा कोण हे शोधत होता. कधी तावडे, कधी महाजन, कधी चंद्रकांत दादा, तर कधी आशिष शेलार यांच्याबाबत चाचपणी सुरू होती. फडणवीसांनी सलग पाच वर्ष जो कारभार केला तो आजवरच्या इतिहासातला लक्षणीय प्रशासकीय वावर म्हणून नोंदला गेला. तसं असताना देवेंद्रजी हे दुसरे असे मुख्यमंत्री ठरले होते ज्यांनी पूर्ण असा पाच वर्षांचा कार्यकाळ मुख्यमंत्री पदाचा भार सांभाळला होता. तरीही त्यांच्याबद्दल साशंकता का होती? भाजपला प्रो मराठा होण्याचे डोहाळे का लागले होते? तर त्याला कारणीभूत होते सकल मराठा समाजाचे ते अतिभव्य मोर्चे, अतिविशाल मोर्चे. भाजप हा शेटजी भटजींचा पक्ष आहे, हा ठसा जो भाजपवर लागला आहे किंवा हा जो ठसा आहे भाजपवर तो पुसून टाकण्यासाठी गोपीनाथ मुंडे साहेबांनी जे परिश्रम घेतले होते त्यांनी अख्खा ओबीसी समाजच भाजपच्या मागे आणून उभा केला होता. त्यांनी जी जुळवलेली माधव समीकरण, त्यानंतर मराठा मतदार सगळाच म्हणजे सगळ्याचा सगळा हा काही काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेकडेच होता असं नव्हतं ना. बराच मोठा मराठा मतदारांचा टक्का हा भाजपसोबतही तेव्हाही होता आणि आताही आहे. पण भाजपच्या थिंक टँकला अजूनही या मतटक्क्यावर भरोसा नाही आहे हेच वारंवार दिसून येते. लोकसभेला जरांगे फॅक्टरचा बागुलबुवा नेमका कुठे कुठे प्रभाव पाडून गेलाय यावरचं फॅक्ट चेक जर झालं असेल आणि जातीपातीचं समीकरण संभाजीनगर लोकसभेला कसं फेल गेलं हे भाजपच्या जर लक्षात आलं असेल तर कुठे कोणती रणनीती वापरावी लागणार आहे यावर ठाम निर्णय घेता येऊ शकतो. उगाच भाजपनं आपला तोंडवळा बदलण्याचा अट्टहास करू नये. शिंदेंच्या नेतृत्वातली शिवसेना ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांवर चालणारी संघटना आहे.
त्याला जोड आहे धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या कट्टर हिंदुत्वाची आणि कर्मठ जनसेवेची. भारतीय जनता पक्षाचाही बेस हिंदुत्वाचाच आहे, भलेही तो सुरुवातीला सॉफ्ट हिंदुत्वाचा होता असं म्हटलं जातं, पण आता तर कडवटपणात भाजप कुठेही कमी पडत नाही आहे. योगी आदित्यनाथांच्या कर्तृत्वावरून ते सिद्ध झालेलं आहे, स्पष्ट झालेलं आहे. पण अयोध्येतल्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा आणि त्याचा इम्पॅक्ट लोकसभा निवडणुकांपर्यंत कायम का ठेवता आला नाही? जानेवारीत प्राणप्रतिष्ठा सोहळा आटोपला, त्यानंतर निवडणुका लागेपर्यंत मधल्या काळात रामनवमी आली, हनुमान जन्मोत्सव आला. पण या दोन सणांचं औचित्य साधून राम मंदिर मुद्दा पुन्हा पुन्हा ताजा करता आला असता ते करणं भाजपला आणि भाजपच्या सहयोगी संघटनांना जमलं नाही किंवा विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आदी हे जे काही संघटना आहेत, जे काही दल आहेत, ते मोदींच्या चारसो पारच्या घोषणेवर विसंबून गेले, ढिले पडले. नेमकं काय झालं हे भाजपनं शोधलंच असेल, हा प्रश्न जसा पडला होता आपल्याला लोकसभेच्या निकालानंतर. आता बराच कालावधी लोटलाय, तर आग कुठे लागली ते शोधता आलं असेल असं मला वाटतंय. धर्माचा विषय निघालाय तर आता विशाळगडाचा मुद्दा आहे, जो सत्ताधारी आणि विरोधक दोघांनाही आपापल्या वोट बँक सुरक्षित करण्यासाठी जवळचा वाटतोय, त्यांनी तो लावून धरलाय. सारसबागेतलं नमाज पठण असो की कल्याणच्या मलंगगडाचा वाद असो, हे सारं आगामी काळात गाजत राहील. त्यात धर्मवीर पार्ट टू हा सिनेमा जो आहे आनंद दिघे साहेबांवरचा, तो नऊ ऑगस्टला रिलीज होतोय. त्यात दिघे साहेबांचं हिंदुत्व यावर फोकस केला गेला आहे. हे सारं ओघाओघात घडतंय असं दाखवलं जात जरी असलं तरी त्या त्या घटनांचं टायमिंग हे विचार करायला लावणार आहे. दुसऱ्या बाजूला असंही करता येईल की केंद्रातल्या मोदी सरकारच्या मागच्या दहा वर्षांमधल्या यशाचं सादरीकरण, नव्या योजनांची ओळख यासाठी सोशल मीडिया आणि I T सेलचा वापर करून एक बेस तयार करता येऊ शकतो. शिवसेना ही शिंदेंच्या आक्रमक चेहऱ्यालाच आपला ब्रँड बनवून त्यांच्या अहोरात्र काम करण्याचा जो गुण आहे त्या गुणवैशिष्ट्याला हायलाईट करत विकास हवा तर असा मुख्यमंत्री पुन्हा हवा हे जनतेसमोर मांडू शकते. पण झालंय काय, बहुधा सगळेच पक्ष सध्या political strategist किंवा राजकीय सल्लागारांचं ऐकून आपली रणनीती ठरवत असतात. या रणनीतिकारांना सगळ्याच अर्थानं चांगले दिवस आलेले आहेत, त्यामुळे रणनीतिकारांचं पॉलिटिकल स्ट्रॅटेजिस्टचं पीक आलेलं आहे, पीक. या फुटकळ बुद्धीच्या तज्ज्ञ मंडळींना पाहून मलाही कधी कधी असं वाटतं की साला आपला मार्ग चुकलाय की काय, आपण या सगळ्या भानगडीत पडण्यापेक्षा, कारण त्यांच्यापेक्षा जास्त पावसाळे प्रत्यक्ष राजकारणात घालवलेले आहेत ना मी. निवडणुका कशा लढवायच्या, रणनीती कशी आखायची, नेमकं काय करायचं, ग्राउंड लेवलवर काय करावं लागतं, जाहिरातीचं तंत्र कसं वापरायचं, सल्लाच द्यायचा ना, तो तर यांच्यापेक्षा जास्त प्रभावी मी देऊ शकतो.
बेसिकली कमर्शियल आर्टिस्ट आहे, जे जेची पार्श्वभूमी आहे माझ्या मागे. डिझाईन कशा करायची, कुठलीही गोष्ट कशी डिझाईन करायची त्याच्यासाठी एक सौंदर्यदृष्टी लागते, ती माझ्याकडे आहे. राजकारणात बारा तेरा वर्ष मी आमदारांचा पी एम म्हणून काम केलं. आणि हे political strategist नाव बघा, prashant kishore, naresh arora, अतुल मलिकराम, रजत शेट्टी, कल्याण चंद्रा, हिरेन गेलानी. हिरेन गेलानीला ओळखत असेल भाजपवाले. यातला prashant kishore ना आपण ओळखत असालच, पण इतर जी नावं आहेत त्यातल्या कोणाचं नाव तुम्ही यापूर्वी कधी ऐकलं का हो? जे राजकारण फार बारकाईनं अभ्यासतात त्या प्रेक्षकांना कदाचित ही नावं माहीत असतील. यातला naresh arora जो आहे तो अजितदादांचा राजकीय सल्लागार आहे सध्या. अजितदादा कपडे कुठले घालणार, कुठल्या रंगाचे घालणार, पायात वाहना घालायच्या, चप्पल घालायची की बूट, हे सगळं म्हणे नरेश अरोराची ग्रुमिंग टीम सांगते दादांना. रोहित पवार तर मस्करीत त्या दिवशी म्हणाले की दादांनी भांग कसा पाडायचा हे देखील naresh arora दादांना सांगत असेल. असेल का भांग कसा पाडायचा सांगत असेल, माहीत नाही. पण naresh arora दादांचा राजकीय सल्लागार आहे, तो सांगेल तसं आता दादा करतायत. मी जे सांगतोय ते आपल्या आजच्या विषयाचा भाग आहे बरं का, विषयांतर झालेलं नाही. कारण सेना भाजपा कसं आपलं नरेटिव्ह सेट करत आहेत किंवा कसं त्यांनी करायला हवं हे मी सांगितलं. तसंच राष्ट्रवादी अजितदादा गट काय करतोय तर naresh arora सांगेल ते चाललंय. दादा कधी नव्हे ते यंदा वारीत चालले, सिद्धिविनायकाच्या दर्शनाला गेले, यावरून त्यांनी आपलं सॉफ्ट हिंदुत्व दाखवले. दादा उगाच गेले नाहीत, त्यांनी तिथे जावं, सिद्धिविनायकाचं दर्शन घ्यावं, वारीत चालावं हे नरेश अरोराने सांगितलं. पण होतं काय की हे सगळं सॉफ्ट हिंदुत्व वगैरे एका बाजूला ठेवा, दादा बोलताना अजूनही शिव शाहू फुले आंबेडकर हे आपलं पालुपद सोडताना दिसत नाही आहेत ना, त्यामुळे गडबड होते. दुसऱ्या बाजूला एन सी पीच्या तरुण कार्यकर्त्यांमध्ये दादा प्रचंड लोकप्रिय होते असं म्हणतात. तसं असूनही दादांच्या गटाला लोकसभेला मतं का मिळाली नाहीत? ते तरुण दादांच्या बाजूने का उभे राहिले नाहीत? शरद पवारांवर प्रेम करणारे कार्यकर्ते दादांकडे वळले का नाहीत? यावर आता स्ट्रॅटजिस्टनी सांगितल्यानुसार काम सुरू झालं आहे. सुनेत्रा पवार काल मोदी बागेतल्या पवारांच्या घरी गेल्या अशा बातम्या आपण टी व्हीवर, सोशल मीडियावर सगळीकडे ऐकल्या, वाचल्या, पाहिल्या. पण तीही एक रणनीती होती. पवारांची सून अजितदादांची बायको आजही पवारांच्या घरी जाते, येते जाते, हे दाखवणं गरजेचं होतं. पवार कुटुंब एकत्र आहे हे दाखवणं गरजेचं होतं. शरद पवार यांच्याबद्दल अजितदादांच्या मनात कटुता नाही, फक्त राजकीय मतभेद आहे असं वातावरण पसरवायचं होतं, म्हणून हा फार्स केला गेला होता. मी फार्स यासाठी म्हणतोय कारण सुनेत्रा पवार मोदी बागेत गेल्या खऱ्या, पण त्या शरद पवारांना भेटायला गेल्या नाहीत, तर मोदी बागेत असलेल्या दुसऱ्या एका इमारतीत राहणाऱ्या अजितदादांच्या बहिणीला विजया पाटील यांना भेटायला गेल्या. पण राजकीय सल्लागारांनी चाल अशी रचली की बातमी झाली सुनेत्रा पवार मोदी बागेत पवारांच्या घरी. तर मित्रो, महाविकास आघाडीला तोंड द्यायला महायुती सज्ज होत आहे.
यावेळेस महायुतीच्या फौजेला मविआने सेट केलेले नरेटिव्ह खोडून काढावे लागणार नाहीत, तर त्यांना आपले नरेटिव्ह सेट करून बाजारात चालवावे लागतील. त्या दृष्टीनं पडद्यामागे नेमकं काय चाललंय हे जाणून घेत ते तुमच्यासमोर मांडण्याचं काम करत राहीनच मी. एकंदर वातावरणात जे काही बदल घडलेत, जे काही चाललंय त्यावरून तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा मला ऐकायला आवडेल. त्यामुळे ते कमेंट्स करून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.